चला, तिसऱ्या दिवसाची सुरुवात. तिसऱ्या दिवसाची सुरुवात काही अशी झाली आहे. अख्खी गँग निघाले. चलो चलो चलो, जाओ जाओ जाओ. तर तिसऱ्या दिवसाची सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आज निघालोय कुठे?
कोणग्याचं धरण पाहायला.
राडा होणार.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
तर जसं की तुम्ही बघितलं, आता सगळे निघाले धरणावरती. आजचा अचानक काल प्लॅन झालाय रात्री आणि आम्ही आज निघालोय. चला, फायनली म्हणजे दोन दिवसातून तिसऱ्या दिवशी काहीतरी प्लॅन झालाय ऍटलिस्ट. आणि आमचा गरिबांचा स्पीकर बघा, दाखव. सी.
ब्रँड आहे ब्रँड.
तरी पण अं, दोन मुलं आम्ही पाठी पाठवली आहेत, राज आणि सिद्धू. हे लोक स्पीकर घेऊन येतील, मग तिकडे आम्ही डान्स पण करू. तो कीप वॉचिंग.
ऑनलाईन काय घंटा बसायचं ना मी जास्त, मला जबरदस्ती बसवायचं.
स्पीकर आला, स्पीकर आलाय, स्पीकर आलाय, स्पीकर आलाय. चलो, राज कदम यांच्याकडून स्पीकर स्पॉन्सर झालाय आजचा आपला. चलो, आता काय माईक वर नावं घ्यायचे.
शिवाय
गो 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 गो. ये गलती से मेरा भाई है. एवढं हळू का चालू द्यायचं त्याला? गेले गेले गेले. अरे पण झाले, सगळे गेले गेले. भिजायला चाललेत ना, मग कशाला छत्र्या घेताय? बंद करा ना. आणि हे आमचं मंदिर, काळंबा देवी. पोर नाही का आमचं ग्रामदैवत.
काय नाही, ट्रेन मध्ये ट्रेन मध्ये रत्नागिरी दिवा, रत्नागिरी.
पार्थ, हे साईड ना, तुम्ही छत्र्या घेऊन काय उभे राहिले?
ओरा महिने
ए अंगावर आण.
गारे गारे पाणी बॉटल बिसलरी.
ए, तुमच्या छत्र्या बंद करा. भंगार मला वाट मध्ये मध्ये हॉल्ट घेतात. We are just walking, just like yesterday only. है ना? पकड, पाठ पकड. भिजायला जाणारी मंडळी सगळी छत्र्यांमधून चालले ना. नक्की धरणावर जायचं. चला, अजून एक मेंबर ऍड झाले. चलो, we are still walking. भिजली बे, भिजली. गो. हे सगळे हाय बोला कॅमेरामध्ये. या पोरांनी सांगितलेलं खूप जवळ आहे आणि अजून चालवत आहेत. अरे खूप लांब आहे अजून. सगळे भिजायला आले पण सगळे छत्र्या घेऊन चालले. आधी काय भिजतील. जावा असे असे जावा. कोणाचं काय यांचं काय? ए परत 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 परत. छोकरा छोकरा.
ए, थांबा सगळ्यांनी.
ते गडासारखं चढावं लागेल.
नाही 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 नाही.
हा कोण आहे?
तो ते आपले काका आहेत ते.
दे काढ, झूम कर.
इथे ते. अरे छत्री मोबाईल दिसतो, मोबाईल दिसतो.
बोल. आणि बोलतात ब्लॉग बघून काय करू?
काय बोलला?
ए मला पण घे.
ए, कवाली कवाली
अरे मी गेलो काय?
बोला. आजा हे करा. कजरा रे. वू! ए मुजरा मुजरा. महेश काका नाचा. ओ, नाचा. ए नाचा सगळ्यांनी. आजा रे आजा रे आजा रे. वू! नाच भाई नाच, आज नाच. ए, एक साथ सब लोग शर्ट वाला मुंह में लेके शर्ट शर्ट. हाँ कजरा रे. वू! हे बघा. तुझे हे नाचा. हे गरबा घेत काय?
ए, ओरडा! यांचा वेगळा डान्स चालू आहे इकडे. ए मला ढकलाल. ए गाणं बोला, गाणं बोला. ए इकडे बघा, इकडे इकडे. फायनली काही सगळे लोक एवढा प्रवास करून, म्हणजे ऑलमोस्ट आमची ट्रेकिंगच झाली. ट्रेकिंग करून आम्ही आलोय वॉटरफॉलला आणि बघा कोणच थांबलं नाहीये, लगेच पटापट सगळ्यांनी उड्या मारल्यात. आणि श्रेयस बघ कुठे ती जात नाही आणि हे लोकं गेले सगळे. सी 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 प्रत्येकाचे होते. अश्विनी पण नाही येते, ये ना. आणि आपण बायका इथे उभ्या. तर हे लोक बघा, बघ बघ बघ, फालतूगिरी झाले पूर्ण, फुल ऑन फालतूगिरी. आता मी पण चालली आहे, सो व्लॉग बघत राहा अशाच मजा मस्तीसाठी. आणि आम्ही आता मी पण पाण्यात चालली आहे, कारण पाणी ऑलमोस्ट कमरे एवढं आहे, म्हणून मी पण चालली आहे. तर तुम्ही पण बघा.
सगळे सगळे पाण्यातून बाहेर आले आणि आता हा करतोय.
कालचे वक्ताला रसांजचे वक्ताला माझ बोलायचं मन झालं होता तुझ्याशी ग, फोन तुझा लागत होताच नाही.
ए नाचा नाचा.
विचार केला की वाट तुझी पाहू मी, जीवाचा जीव माझे रुसला की काय. चल जाऊ फिरायला लोणावला, तुझ्यामध्ये भेटायचा दिस आईला. चल जाऊ फिरायला लोणावला, तुझ्या मध्ये भेटायचा दिस आईला. चल जाऊ फिरायला लोणावला, तुझ्या मध्ये भेट.
हे बघ ना, ब्लर होतोय. One two three. सगळे आता कुडकुडतायत, पूर्ण भिजलोय आम्ही आणि पाऊस पण वाढलाय आणि धरणाला पाणी वाढलं म्हणून आता आम्ही निघालो. आणि आमचा तो स्पीकर पण होता, तो शाणपणा करून स्पीकर पुढे घेऊन गेला आणि पडलाय तिकडे मजबूत. तरी पण आम्ही मुलीचा फोटो काढत बसलेलो. फोन पण टोटली भिजलाय. आणि बॉस बघा, असला भारी वाटलंय ना की काय सांगू. म्हणजे धरणाला यायचा आजचा जो प्लॅन होता तो एकदम म्हणजे बाप. तर आता अजून अजून अर्धा अर्धा काय हा मोस्ट ऑफ दिवस बाकी आहे पूर्ण आजचा, तर बघूया. गाडीचा माज करू नये बघा, संपला आता धक्का मारत घेऊन चालले. वाव, म्हणजे आमच्या दोन्ही गाड्यांना घोडे लागले.
व्हिडिओ.
ते ती वाली गाडी बघा तिकडे आहे. हा, ती तिकडे बंद पडलेली आणि ही इथे.
पेट्रोल नाही तिच्यात. नाही नाही, अजून खाली खाली अगदी वाटत नाही.
स्टेज जिथे आम्ही मे महिन्यात प्रोग्राम करायचो. हा आमचं मंदिर आणि मंदिराच्या समोरचा हा स्टेज आणि तिथे महाराजांचा पुतळा सुद्धा आहे. ह्या स्टेजवरती खूप काही आठवणी आहेत आमच्या, खूप. इथे चलो फायनली बेलाची वाडी, फायनली इन our बेलाची वाडी. बघा उघडे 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 सगळे.
हिला उडवतो आता मी.
गप रे, माझ्या मागे तुझी.
कोणती चालवू मी आता?
आणि पूर्ण दिवस इकडे तिकडे हुंदडून तरी पण अजून आमचा गेमिंग चालू आहे, अजून
कोण ना कोणतरी होणार आता. हात नको काढू हा. हा बस.
गेम चालू आहे अजून. आणि असा आमचा हा तिसरा दिवसाचा एंड होणार आहे आता.
शपथ. येस, चार पाड, चार पाड.
ए गपरा तुलसी दे.
चार पाड.
आणि हे आमचे गणपती बाप्पा.
ही चालव ना.
शिवानी घे.
इथे आमची थोड्या दिवसांनी, उद्या नाही, उद्या नाही परवा ना, परवा इथे आमची शेजारी गवर असेल, तर गौरी दिवशी सुद्धा मजा असणार आहे, फुगड्या अँड ऑल सगळं.
खेळ.
तर तुम्ही पण नक्की बघा व्लॉग परवाचा, म्हणजे सगळेच व्लॉग बघा पण परवाचा पण बघा. असं गणपती बाप्पा पण बोललेत बघा. आता आम्ही हौजी खेळून झालो, आता आम्ही लुडो खेळायला बसलो.
ही बघ सिद्धी, तू उडवलीस, तू गेलीस बघ माझ्याकडनं.
आता लुडो खेळून झाल्यावर हे लोक मला घरी सोडतील
अहो.
मी नाही येणार सोडायला रायचा कसं.
कदाचित, हा घरी सोडतील कदाचित, आणि मग मी जाऊन झोपेल.
मी नाही येणार. सोनी दादा नाही तर राज राजदा आहे.
मग आपण उद्या भेटूया, उद्याच्या ब्लॉग चौथ्या चौथा दिवस आहे ना उद्या, चौथ्या दिवसामध्ये भेटूया.
हा, मी झोपणार माझ्या घरी, तू खेळ चल.
ए थांब.
तर अशा प्रकारे आजचा आपला तिसरा दिवस आपण एंड करतोय. आजचं आज खूप आम्ही फिरलोय भरपूर प्रचंड, तुम्ही बघितलाच असाल. तर एवढं सगळं फिरून आता सगळे दमलेत, म्हणजे अक्षरशः पाय सगळ्यांचे गळ्यात आलेत, एवढं सगळे दमलेत. तर मग सगळे दमले आणि तरी अजून भजन चालूच आहे बाहेर, मुलं सगळी तिकडे आहेत. तर आम्ही जे काही थोडंफार गेम वगैरे खेळलो आणि नंतर मला सोडलं आहे लोकांनी, मग मी आली. तर आता मी आले, आता मी झोपतेय. तर चलो बाय, गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.